आनी हे पळय, ह्यो आमचो इनॉग्रेशन केल्लें.
तुमकां परत कावंट आयक, तुमकां फक्त आनी एक आठ धा दीस राव, तुमकां परत एकदां कावंटर बांदून दिवपाची जबाबदारी
कावंटर आमकां सर ह्योच जावं कित्याक हे प्लेसीक हे प्लेसीक कित्याक सर?
चाळीस लोकांचो प्रश्न आसा सर.
हँडिकॅप आहा जावं हो सारको सारको.
चाळीस टॅक्सीवाल्यांचो प्रश्न आसा.
तसोच तो खंयसर एडजस्ट जाता तो पळोवन तुमकां करून दिता. तेच्यांनी कित्याक डेमोलिश केला तोय चॅक करता, पण तुमकां बांदून दिता आनी थंयसरूच बांदून दिता लोकांक हँडिकॅप.
ओके ओके सर, पण आता सर
नाका, आमकां दिला तेंच्यांनी पोटे कांयच दिसना.
एडजस्ट करून तुमकां तुमकां जो दिसता अशाच जाग्यार बांदून दिता.
आनी आनी सर कितें जालां आतां सद्या टेम्पररी भायर पडले आमकां सद्या थंय आसून नाजाल्यार आमकां ते सकयल वता.
ना ना ना, हांव सांगता, उलयता डॅडी ही झेरॉक्स बरं.
हय हय.
Thank you very much sir.
Sir.
आता बाई मातशी वाट सोड, वाट सोड, वाट सोड. बाई, मातशी वाट सोडून जा, वाट सोडून जा. तूं सायडीक राव रे भैया. Thank you. वाट चल चल चल, तशी फुडें चल.
तुमचे हे जाल्ले प्रश्न सुटलो विचारतले आनी कितें
सांगलात ना, आपण सॉल्व करता तुम्ही ताका प्रश्न विचारा.
परत एक.
हय, विचार. मिडिया रिपोर्टाक येवंक जाय न्हू, मिडिया विचार तुमी.
हय.
क्वेश्चन करता जाल्यार कर मागीर सॉल्व करता विचार ताका.
Sir sir sir, taxi stand जो ह्या आसा कावंटर केन्ना पर्यंत रेडी?
माझ्याकडे विषय मांडला.
हा.
हांव रेल्वे कडेन उलयता आनी ताका जाता तितके बेगीन टॅक्सी स्टँड करून दिता.
हा. त्या चाळीस जाणां टॅक्सीवाल्यांचे प्रश्न आसा सर.
चाळीसूय जाणां ताका टॅक्सी स्टँड करून दिता.
टॅक्सीवाल्यांचो त्याच्याबद्दल कितें म्हणणें तुमचें? तुमच्या मतदारसंघात हे विशय चडलो.
टॅक्सीवाल्याचो दिल्लो काडला आमी हें करतले.
केन्ना पर्यंत?
बरें, चल उलय. आतां यो बांदू.
आज आमच्या मुख्यमंत्र्यान आश्वासन दिलें की कावंटर बेगीन करून दितले, कितें विशय आहा तो बेगीन सॉल्व जातलो म्हणून सांगलें, तेजे बद्दल.
सीएमाक वचून मेळ्ळे, सीएमान आमकां उतर दिलें, जाता तितको तुमचो कावंटर जो जाग्यार पयलीं आहा तो आपूण घालून दितलो म्हणून हें आमकां आश्वासन दिवन गेलें.
मागीर आतां केन्ना तुमकां हें मेळटलो असो तुमकां दिसता?
सीएमान सांगलां न्हू, आपूण दोन दिसान तुमची आपूण सगळी तयारी करतलो म्हणून, पण सोडचो ना, आपूण हें काम करतलो, हें उतर तेणी आमकां दिल्लें.
मागीर आतां
रेल्वेचे हेका मेळ्ळेले खंय मॅनेजर बी कोण?
आमी ते काल आमच्या कडेन येयल्ले, पण आमी ताका सांगलें, आमकां आमच्या युनियन मिनिस्टरान सांगलें कितें फाल्यां सगळे ऑथॉरिटीज आमचे रेल्वे येवपाचे आनी आमच्या कडेन उलयता.
तुमकां भाऊन उतर दिला आमकां.
उतार दिला भाऊ.
श्रीपाद भाऊन उतर दिला.
हय, आनी जे कितें डेमोलिशन आसा सगळें आपूण तें तुमकां फारीक करून घातलें म्हणून.
अच्छा.
हे भाऊन आमकां उतार दिल्लें आहा.
तुमकां आतां कावंटर थंय दितलो सकयल दितलो?
ना, आमकां पण आमचो जे एग्जॅक्ट एरिया आसलो पळय तसोच आमकां थंयच कावंटर जाय आमचे.
सेम प्लेस
सेम प्लेस.
ह्या मतदारसंघाचो निळकंठ हळर्ण हळर्णकर आहा, तेंच्या बरोबर कितें डिस्कस जाला तुमचें?
ना, तेन्ना आमी तेच्या कडेन गेले तेन्ना आमकां तेणी सांगलेलें सगळे भाऊ पळयतले म्हणून.
हं.
पूण हेच्या निळकंठान आमकां हेका तेचो सपोर्ट म्हणजे सपोर्टच कांयच करूं आमकां सरळ तेणी सांगलां श्रीपाद भाऊ करता, हे आपल्या कडेन ना म्हणून.
अच्छा.
डेमोलिश करता म्हणजे तुमी सांगलेलें का?
डेमोलिश आमी ताका फोन करून सांगलें आमचे अशें प्रॉब्लम आसा म्हणून, ते म्हणून ते भाऊ पळयतले म्हणून, ते आपल्या कडेन ना.
आतां आमकां डॉक्टरान आतां उतार दिल्लें आसा सीएमान की आपण त्या तुमच्या जाग्यार उडयता म्हणून. त्या प्रमाणे तेणें आपल्या उताराक दवरपाचें, स्टँड दवरपाचो आनी आमचो हात आमकां हें करून दिवपाचो. इतलेंच आमचो स्टँड, कित्याक आमी फुल्ली तेंच्या वटेन आसा. तेंच्यांनी कितें आहा तें आमकां सपोर्ट करचो. आमचे एक चाळीस लोकांचे म्हणून चारशे लोकांचो पोटाचो प्रश्न आहा, तेन्ना तेंकां आमचो सॉल्व करचो.
सगळ्या गोंयकारांक मायमोगाचो येवकार. हांव सूर्यकांत चोडणकर, Goencho Awaaz. आज आसा थिवी रेल्वे स्टेशनच्या भायर आनी ह्या पांच स दिसां पयलीं टॅक्सी भावांचो कावंटर जो आसा एका रातीन म्हणजे एका दिसान न सांगता डेमोलिश केलो. त्या उपरांत हांवें व्हिडियो केलो. व्हिडियो केल्या उपरांत आयज मुख्यमंत्री हांगासर थिवी येयल्लो, ताका विचारलें हांवें, जो डॅमोलिश केला तेच्या बद्दल तुमचें कितें मत, जे स्थानीक चाळीस जी जे घर म्हळ्यार फॅमिली आसा चाळीस जाणांची, ती कशें कितें जे घर उद्ध्वस्त म्हणजे तेंचें घर जें आसा तेंचें घर चलोवण्यासाठी, फॅमिली चलोवण्यासाठी ते वावरतात, दिसान दीस ते टॅक्सी चलयतात आनी तेका लागून आज हांव ह्या रेल्वे स्टेशनार आज येयला आनी मुख्यमंत्री विचारल्या उपरांत आज रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी उबो आसा आनी तुमकां दाखोवंक सोदता जो कावंटर जो आसा कशा प्रकारे हांगासर घातलेलो आसा.
ಹೇಳಿ ಪೊಲೀಸ್ ಹೇಳಿ ಅವನಿಗೆ.
जे अपंग जे येतात लोक तेंच्यासाठी कशा प्रकारे तांकां सोय जावंक शकता, कितें कशें कितें तें तुमकां दाखयता.
ತಗೊಂಬ ಅಂತ
हो गया पॅरापेट वॉल.
ಹೇಳಿ ನನಗೆ.
आज हे पळय म्हाजी सोपाणां उतरूंक देंवची पडटा आनी सोपाणां देंवल्या उपरांत म्हाज्या फाटल्यान पळोवंक शकता ही सोपाणां जी आसा ती देंवयले देंवल्या उपरांत हांगासर कावंटर आसा. हो जो कावंटर आसा पळय खंय घातला खाचीक तो हो आसा कावंटर जो कोनशाक मारलेलो आसा, जे स्थानिकांक, जे टॅक्सी भावांक आजूबाजूक हवा पाणी काय म्हणजे हवाच ना हांगासर. आनी ओपन जागा जी आसा ती ओपन, कंप्लिटली ओपन आसा. आनी जे कोण येतले ट्युरिस्ट किंवा कोणूय येतले जाल्यार कशा प्रकारे रावंक शकता तेचे तुमकां म्हणजे अनुभव मागीर येतलोच. काम चालू आसा कावंटराचें. आनी टॅक्सी भाव म्हणटा आमकां हांगासर कावंटर नाका, जेणे करून जे कोण ट्युरिस्ट वगैरे येतात किंवा अपंग जे येतात तांकां हांगासर सोय वेवस्थीत जावची ना. ताका लागून हांगासर जो आमचो कावंटर पयलींचो आसलो त्याच ठिकाणी तो कावंटर जाय म्हणून तेंच्यांनी आज मुख्यमंत्र्याक आमचे प्रमोद सावंत जे आहात तांकां विचारलो, हांवें प्रश्न केलो म्हणून तशें ह्या दोन चार दिसान तांकां तो तो कावंटरच्या बद्दल जे सेंट्रल गव्हर्मेंट आसा, जे ऑफिसर आहा तेंच्या बरोबर उलोवन कितें ते निर्णय घेतलो. म्हणटकीर पळोवया कितें कशें कितें तें, काय इलेक्शन पुरती हे आश्वासन आसा काय, हो एक प्रश्न आसा. हांव सूर्यकांत चोडणकर, Goencho Awaaz. धन्यवाद, देव बरें करूं. टैक्सी का इशू है चालू, हाँ, तो कैसा क्या इन लोगों को काउंटर अलग से दिया है, बाहर वो तोड़ दिया उन लोग अंदर का. और जो अपंग जो ये रहते हैं ना, हाँ सर सर इन लोग के ऊपर क्या कैसा क्या आप लोग क्या ये करेंगे? हाँ, जो लोग हैं इधर के स्थानिक, चालीस लोगों का ये टैक्सी, आप कौन है? ये ऐसा दिखता नहीं कि लोगों को बाहर मार ये.